आहे ना, टायरच्या मशीन आहेत आणि ते अशा इकडून तिकडून मूव्ह करतायत. पाहुणं, हुबळी बायपासचं अजून काम झालेलं नाही बघा. मी म्हटलं दिल्लीवर जाऊन येतोपर्यंत झालं असेल थोडंफार, मग कशाचं काय खड्डा अजून पडल्यात राव. भाऊन ट्रॅक्टरवाल्यान ट्रॉली बघायची रस्त्यात, सिंगल रोड आहे, डायव्हर्शन आहे, त्यात मध्ये सोडल्या. लय वाईट गोष्ट बघायला भेटली. माग अशोक लेलँडवाल्यानं असला धपका दिला एकाला, जागेवर आउट झालाय. आल्या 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 आल्या, पुढं बडा राखीत चाललाय. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर भावांनो, काल आपण पुण्यातनं गाडी भरलेली, घरी आलेलो. काल म्हणजे 2 दिवस थांबलो. आज वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता, तो केला आणि आता आपला प्रवास चालू झाला बेंगलोरच्या दिशेनं. तर भावांनो, आपण निघालोय बेंगलोरच्या दिशेनं. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू आता व्हिडिओमध्ये, करू व्हिडिओला सुरुवात. तर भावांनो, आपण पोचलोय आता कराडला, घरातून निघालोय. मस्त असं जेवण केलं. वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता आजोबांचा, ते झालं. पार्टीवाल्याची बोंबाबोंब चालू आहे, लवकर ये लवकर ये खाली करायला, त्यामुळे झपाझप निघालोय. कराडला आलो, थोडंसं जाम लागलंय राव, कशामुळं काय माहित. ट्रॅफिक नसतं या टायमिंगला दुपारचं, पण लागलंय कसं तरी. काहीतरी गाड्या बिड्या इकडे तिकडे क्रॉस करत आणि मालिक हालतोय राव इकडे तिकडे सारखा, धाडधूड धाडधूड करते. आता राहायची नाही मशीन जास्तोपर्यंत. बघू कसं तर ट्राय करू. आणि ते माझ्यासोबत ह्यो आलाय बघा, आमचा भाऊ आलाय बारका विक्या, त्याला घेऊन आलोय आज बेंगलोरला. आपण काय एकटंच असतो, मला जमत नाही. अहो डिस्टर्बन्स होतं, डिस्टर्बन्स. <laughs> हा म्हणून पण आलाय तो आता फिरायला, त्याला आणतो बेंगलोर फिरवून. आलाय कुवेत वर आलाय, कुवेत इराणला. चला.
भावना, आज लवकर निघालोय. विषय मेन काय होता माहितीये का, मला थांबायचं तर नव्हतं आज गाडी खाली करून, उद्या अशी पण भरली असती, पण आता लवकर निघलोय का म्हण मला संध्याकाळी पोहोचून तो बोललाय 2 वाजता ये, 3 वाजता ये, कधी खाली होते. हे जुनं मटेरियल आहे सोनोग्राफीचं, काल तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आणि ते त्यांना पाहिजे ते म्हणजे तिथं रॉ मटेरियल करून म्हणजे मटेरियल बनवतात हे मशनी आणि विकतात, सेल करतात, त्यामुळे त्यांना ते पाहिजे. असं काय नाही त्यांना आजच पोहोचलं पाहिजे, उद्याच पोहोचलं पाहिजे. आपलं पहिलं बोलणं झालेलं आहे, मी त्यांना बोललेलं की सोमवारी येईन आणि मला काही काम नसेल तर मी शनिवारी येऊन टाकेन म्हणलं तुम्हाला. पण शनिवारी काय आपण गेलो नाही, काल होता शनिवार, आज आहे रविवार आणि उद्या सोमवार, म्हणजे आज संध्याकाळी आपण पोहोचतोय आणि रविवारी उद्या खाली होईल गाडी, सोमवारी उद्या खाली होईल गाडी. तर चला निघाले, आता आलोय आपण बघा पाक पेठ नाक्याच्या जवळ. झपाझप रनिंग मारू आज, टिपी काढायचे. एवढ्या लवकर आपण निघत नाही कधी, हवालदार दमवतात त्यामुळं. पण आलोय, काय विषय नाही. हुबळीला जातोय संध्याकाळपर्यंत, पण हवालदार गायब होतात. चला, आणि महत्वाचं म्हणजे त्या मशीन आहे ना, टायरच्या मशीन आहेत आणि ते अशा इकडून तिकडे मूव्ह करतायत, त्यामुळे ते बांधलेत रशीनं, तरी पण काय होतंय ते लॉक निघून जाते दचक्यात. त्याचा खालचा लॉक आहे ना, त्याचं आदळी ना थोडीशी गाडी पांढऱ्या पट्ट्या बिट्ट्या, तर ते निघून जाते. त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण ब्रेक मारला की धाड करणं पुढे येतंय. कम्प्युटर बिम्प्युटर आहेत त्याला, ते चिंध्या उठून येते म्हणजे झालं जास्त ना तर कार्यक्रम लागणार. तर चला असू द्या, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, चांगलं राहू द्या. भावाने किनीला पाणी भरून घेतलं बघा भावाकडं, बाटला झाला फुल. आता टेन्शन नाही बेंगलोरपर्यंत, दोघं आहे त्यामुळे बाटला फुल लागतोच. झाले पाण्याचा बाटला फुल, आता कुठं स्टॉप घ्यायचा नाही, डायरेक्ट बॉर्डर. चलो आपण पोहोचलोय काट्यावर. आणि महत्वाचा विषय, माल तर कमी आहे पण आपण काटा केलेला नाही राव, आज विसरला परत एकदा काटा. असं गडबडीत असलं की विसरून जातं. बोलत बोलत आलो याच्यावर, काटाच करायचा विसरलो. चला काही विषय नाही, आपलं नाही वजन जास्त, पण शंका राहते मनात, त्यामुळे लफडा होऊन जातो आपण, कारण चेक करूनच घुसवतो काट्यावर. पण आता आलोय, बघू जो होएगा देखा जाएगा. जय श्री महाकाल. 2580 आलेलं आहे, वजन काही लय नाही. आणि भावानं तुमच्या मारले बघा कर्नाटक मध्ये एंट्री दाबात. कसा आहे दणका विषय दिवसा ढवळ्या. मॅगडी निप्पाणीला आलोय भावानं आपण. कोगनोळी चेकपोस्ट पास केले आता. डिझेल अजून 2 गांड्यात, बेळगावच्या पंपावर जाऊन टाकू भारतच्या, काय विषय नाही. तोपर्यंत चहा घ्यायचा आहे, चहाची तलब झालेली आहे मस्त अशी. आपल्या नेहमीच्या अड्ड्यावर चहा घेऊया. ही आली बघा कर्नाटकची RTO checkpost, म्हणजे बॉर्डर, कर्नाटक बॉर्डर RTO. आपण काय तिथं थांबत नाही कारण आपला काही विषयच येत नाही त्यांच्या बरोबर, त्यामुळे आपण चाललोय बिरकेट नॉन स्टॉप. मित्रांनो कोकणीला थांबलोय चहा प्यायला, या चहा प्यायला. ही दादा भेटल्यात बघा आपली पुण्याची, दादा काय विषय. ह्यो आमचा भाव आलाय फिरायला. भावानो दिवस आपला मावळलेला आहे निप्पाणीलाच. आणि आता व्हिडिओ एडिट करायला साईडला घेतोय गाडी, जरा व्हिडिओ एडिट करतो निघतो.
भावानं घ्या सूर्यनारायणाचं दर्शन. सूर्यनारायण चालला आपल्या घरी आणि आपण चाललो बेंगलोरला. कसं दिसतंय? अय नाद्याबाद विषय आहे का? हा नाद करते काय भावना. फायनली आपण व्हिडिओ वगैरे एडिट करून सगळं सोडून बघा निपाणीत हाणल्या कल्टी आणि आता वंचमोरीला आलोय. आता जेवायचं प्लॅनिंग करावं, हातरकी वगैरे पास केलं, पण आता मला मागच थांबायचं होतं जेवायला लक्ष्मीला. आता बघू पुढं थांबू आपण, बेळगाव पास करून कुठं पण थांबू, जेवण करू मस्त असं आणि मग निघू. आता सकाळीच गाडी खाली होणार आहे, आता जाऊन रातोरात काय होणार ना. चलो देखते हैं कैसा होता है कैसा नहीं. पहुंचेंगे लेकिन फटाफट, रात भर चलाने का ट्राई करेंगे, सुबह पहुंचना है तो. बघू चला कसं होतं. भावनो बेळगावच्या अलीकडे रोड बघा कसला झालाय, खड्डेच खड्डे पडल्यात राव. हे एवढ्या डायव्हर्शनला व्हायचं की नाही तर बाकी रोड बाकी नाद्याबाद झालाय बरं का सगळा. एवढाच जरा खराब आहे पट्टा, त्यामुळे नको नको वाटतं बघा यात. आणि त्याला आपलं मशनी हलते लढा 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 होयाचा डॅमेज आणि होयाचा खेळ सगळा, त्यामुळे आपलं हळूहळू चाललोय बघा बघा 14 आणि 15च्या स्पीडनं चालली. डोळा तर असला आहे ना पाक तोंडाचं वाटोळच होते, त्यामुळे काच वर असते आपली कायम. मस्त आता जेवण करायचंय राव, भूक लागायचं टायमिंग झाले आपलं, 9 वाजलेत. काय तर खाऊ आणि निघू. आणि विधान भवनला बघा रोषणाई केल्या, कसलं कडक दिसतंय. वा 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 वा, मस्त वाटलं. तर भावानं आपण बेळगाव पास करून पुढे आलो होतो धारवाडच्या रोडला. आता जेवायचंय, जेवण करूया. मुल्ला धाब्याच्या आसपास आलोय, जेवण करू मस्त असं आणि मग निघू, कारण पुढं परत जेवायचे आस नाही. आणि उघडी एकदा लागलं की धाड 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 आपटाय चालू झालं की माल पण आवळायचा आहे माग, रस्त्या डिले होत्यात त्या. तर आता जेवण करूया आणि मग पुढचा विषय बघू काय असेल ते. पहिला फोटो बा, मग बाकीचं काय असेल. भावानं मुला धाब्या जेवाय थांबले, जेवण करू आणि निघू. भूक लागल्यामुळे इथंच थांबलो, जेवूया निघूया चला.
भावानं मस्त असं मुल्ला धाब्यावर जेवण केलं, दाबून जेवलो राव. आणि आता आपल्याला पुढे जायचं आहे. डिझेल टाका आणि लुकलुक करत्या. स्वागतच्या पंपावर डिझेल टाकू आणि मग झोप काय येणार नाही आपल्याला. दबासपेठ पर्यंत जायचं आहे. नॉनस्टॉप 3 वाजेपर्यंत पोहोचतोय आपण गेलो तर. बघू जाऊन टापोटाप, झोपायचं तर नाही. आता ह्यो प्लॅनिंग काय नाही, ह्यो संकट असल्यामुळे काय झोप येणार नाही. त्यामुळे झान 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 रनिंग मारून झोपू पुढं. आता हुबळीत पास करायचं थोडा कंटाळा येईल, बाकी काय रोड मग टापोट टापच आहे, मग काय विषयच नाही. आपला रोड तर डोळ्याखालचा रोड. तर चला आता पहिलं डिझेल टाकूया आणि मग निघूया. भावना आपण पोचलो स्वागतच्या पंपावर. डिझेल टाकी फुल करूया पहिली. हे जर बंद असते जरा लेट आलं की आता चालू आहे सध्या, फोटो काढते कोणाच. भाऊन डिझेल टाका थांबलो स्वागतच्या पंपावर. पटापट डिझेल टाकून आता निघूया. 11:30 वाजले राव, भरपूर वेळ झाला. <laughs> जॉब आली मी लपडा होतो परत, त्यामुळं पटापट निघूया डिझेल टाकून. फुल करायला लावतो माझा. हे कधी येतोय काय माहिती. पटापट ये बाबा आणि टाक. तिथे बसते बघा. आपण कुठं टाकलेलं माहिती आहे का? मंचरच्या तिकडं टाकलेलं, मंचर. आणि आता इथं टाकतोय. त्यात पुण्यात भरून खाली करून भरून परत इथं आले आपल्या धारवाडीच्या पंपावर. 600 किलोमीटर आल्या काहीतरी, 580. चला करूया फुल, बघू किती बसते. पण 3500च बसले, 38 लिटर झाले फुल. चला 38 मध्ये भरपूर बसलं, काय विषय नाही, असू द्या. पाहुणं हुबळी बायपासचं अजून काम झालेलं नाही बघा. मी म्हटलं दिल्लीवर जाऊन येस तोपर्यंत झालं असेल थोडंफार, मग कशाचं काय खड्डा अजून पडल्यात राव. डोक्याला ताप आहे बघा कसला रोड, सगळं डायव्हर्शन वैताग येतो राव चालवायला गाडी. भाऊन ट्रॅक्टरवाल्यान ट्रॉली बघा रस्त्यात, सिंगल रोड आहे, डायव्हर्शन आहे, त्यात मध्ये सोडल्या. काय झाले कोणास ठावलं पड. अरे हाफ करा अण्णा. कशाचं काय ट्रॅक्टर काय इकडे पुढं आलाय, माग ट्रॉली सुटून गेल्या काय कोणा ठाव. का चढत नसेल तिथं डबल ट्रॉली, त्यामुळे त्यानं सोडल्या मधीच. आल्या का आपण रस्त्यात सोडते ते. यार काय रस्त्यात राव मधीच सोडल्या टर्निंगला बरोबर चढात. काय अवघड विषय आहे. आधीच खराब रोड आहे, झोपत असतात लय जण. त्याचा दानका नाही टोला एखादा. पाहुणे ट्रॅक्टरवाली का नाही, मधीच राव सीझन चालू झालाय आणि मधीच कुठेतरी ट्रॉली सोडतीत राव. त्याला लाईट ना ब्रेक लाईट ना इंडिकेटर ना काय कळत नाही राव, रात्रीचं दिसत नाही पुढनं. सिंगल रोडला तर सोडत जाऊ नका, डबल रोडला पण लेफ्ट साईडला दाबून ठेवत जावा. सिंगल रोडला मधीच सोडून जाते ती, टेन्शन घेत नाही ती काय नाही ती. एखाद्या बिचारायला दिसत नाही, लाईट डिम असली काय असली डायरेक्ट घ्यायचा आणि चुम्मा घ्यायचा. त्यामुळं ट्रॅक्टरवाल्यानं राव काळजी घेतली पाहिजे. बेकार काम असतंय आता, एवढा सीझनच असतोय पण ट्रॅक्टर टोल्याचं कामच बेकार. घुसला म्हणजे डायरेक्ट घुसला, उधळतच असतोय. चला पोचलोय आपण हुबळीला, बघू शकता. सिंगल रोड झालाय पास, आता चांगला रोड लागतोय. चांगल्या रोडला जरा रिबीट लावू. चला आपण आलो बांकापूरच्या टोलवर, मोकळाच टोल आहे, बघू शकता. हा बांकापुरीचा टोल आहे. चला के 51 जाऊ द्या. 105 कट करा. 105 रुपये टोल आहे बरं का. पण आपण पोचलो होतो दावणगिरीच्या अलीकडं, हावेरीच्या आणि दावणगिरीच्या मध्ये आहे बरोबर. वाजलेत बरोबर 1:45. थोडीशी झोप यायला लागलेली, फ्रेश झालो, तोंड धुतलं, म्हणलं काय आता टेन्शन नाही. अजून एक 5 मिनिटांना होईन फ्रेश. अजून नाही फ्रेश, अजून झोप होती डोळ्यावर. जेवल्यामुळे दाबून झोप येते, बाकी काय नाही. आणि त्यात ह्यो शेजारी झोपलाय ना, ह्यो सगळ्या झोपलाय बघा इथं, त्यामुळे मला झोप यायला लागली. धुतलं तोंड आणि निघालो, काय विषय नाही. त्यामुळेच व्हिडिओ बनवाय काढला, म्हणलं व्हिडिओच्या नादात जाती झोप आणि डोळ्यावर लाईट पडली की लफडा होतो जरा. चला काय विषय नाही, गेले झोप आता. मारू रनिंग आणि पाक शिऱ्या बिऱ्याच्या पुढे जाऊन थांबू, कारण बोंबाबोंब झाल्या. शुक्रवारी गाडी भरली होती, शुक्रवार, शनिवार, रविवार, आज सोमवार आहे, चौथा दिवस. आज खाली झालीच पाहिजे. पुण्यावरनं भरल्या, मुंबईवरनं नाही. पुण्यावाल्यांचं लफडं असतं. चल काय विषय नाही. त्याला अर्जंट नव्हतं, मी त्याला पहिले सांगलेलं संडेला जर नाही खाली झाली तर तो बोलला हो सोमवारी करणार मी, मंडेला करेन. तो बोलला होणार आहे खाली. मग मी येणार होतो काल, पण ते वर्षात माहित नव्हतं मला. वर्षात आहे म्हणल्यावर थांबलो. मग आता काय विषय नाही, आता निघालोय, झनाझन निघालोय. खाली तर होते का उद्या गाडी सकाळी. जुनं तर मटेरियल असं काय नाही याला अर्जंट आहे आणि काय आहे. तो मस्त बोलतोय. तो बोललो बाय मैं समोर काय आहे का आपल्या पुढं काय आहे तस. <laughs> तर गुड मॉर्निंग भावांनो. 4 वाजता आपण येऊन झोपलो होतो. आता वाजलेत 5:30. 1.5 तास झोप पण नाही झाली तशी कम्प्लीट, पण पोचायचं आहे त्यामुळे निघतोय आपण. ह्या दावणगिरीच्या टोलवर येऊन झोपलेलो आणि चला पटापट जाऊया. उठलोय आता, झोप काही नाही झाली पण गजर लावलेलं त्यामुळे ठिडी ठिडी सारखं वाजायला लागलं. चला म्हणा जाऊया. दोनदा बंद करून झोपलो, परत उठलो अर्धा तासानं. चला म्हणलं आता निघूया, थांबण्यात अर्थ नाही, पटापट जाऊ, खाली करू आणि आज फिरण्याचा प्रयत्न करू रिटर्न. तो चलो निकलते अपने मंजिल की ओर, मतलब बेंगलोर की ओर. भावानं सकाळी 6 वाजले तर कसा नजारा आहे बघा. आ कसं आहे अजून धुक तांबड फुटलं, उठा उठा. काय सीन वाटतोय राव, भारी वाटतंय सकाळी सकाळी. मोसम बाकी नाद्याबाद आहे, धुकं आहे आणि हे मस्त झाड झोपले झोपेत आहेत. हा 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 आपण आहे आता चित्रदुर्गाच्या अलीकडं. आता चित्रदुर्गाला पोहोचेन. हा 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 किती भारी वाटतंय. मित्रांनो सकाळ सकाळची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आपली. आपण आलो बेंगलोरच्या जवळ, आता चित्रदुर्गाला पोहोचलोय आणि कसं वाटतंय. आहा, नाद खोळा नाद खोळा. अगा गा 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 गा, किती भारी. सकाळी सकाळी हा भगवा रंग, वा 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 वा. चांगली पहाटेची दिवसाची सुरुवात. सकाळ सकाळी शिऱ्याला थांबलो चहा प्यायला. इथं आता भेटले आणि चहा पाजला. चला चहा पिऊन आता निघतोय, भरपूर वेळ झाला. 5 वाजता पोहोचायला सांगितलं होतं पार्टीवाल्यानं, पण अजून आम्ही शिर्यातच आहे. काय सगळा गोळ लातूरचा आहे दादा, लातूर श्यामभाऊच्या गावचे.
तर गुड मॉर्निंग भावांनो, आपण आता पोचलोय शिऱ्याच्या पुढे आलोय. सकाळ सकाळी एक राव लय वाईट गोष्ट बघायला भेटली. माग अशोक लेंडवाल्यानं असला धपका दिला एकाला, जागेवर आउट झालाय. सकाळ सकाळ स्पीड होतं माझं 80 न 60 वर आलोय बघा. बेकार बेकार थंडीचा असल्या पाक त्याचं बघितलं मी, आता इच्छाच गेली माझी, काय सांगायची इच्छा गेली, असलं डोक्याला लागलंय त्या माणसाच्या बिचारा सकाळ सकाळचं. चला आता ट्रॅफिक लागलंय पुढं, ते ट्रॅफिक क्रॉस करू आणि पटापट पोचू. आपल्याला दाबासपेठच्या इथं खाली करायची आहे गाडी. त्याला फोन करतो आता, आलोय बाबा म्हणून. तो नाराज आहे एकतर, मी काल खाली करायची होती गाडी, मी आज निघालोय. तर चला खाली करून आपल्याला भरायचा प्रोग्राम लावायचा आहे, काय ना काय लावलं पाहिजे जुगाड. बघूया कसं लागतंय काय होतंय. 100% गाड्या तर लय आहेत मार्केटमध्ये, पण आपण फिरणार आज 100% विषय. भावना आपण सध्या पोहोचलो तुमकूरला आणि आपलं लोकेशन राहिले 36 किलोमीटर. दाबसपेठच्या थोडंसं पुढं आहे, हायवेलाच आहे. चला आता जाऊ पटापट खाली करू आणि भरायला आत्ताच मेसेज टाकून ठेवतो बघा, काय झालं जुगाड तर फोन येईल. आलो बघा टोल नाक्यावर. भावनो जाम लागले, काय विषय झालाय. आल्या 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 पुढं बडा राखीत चाललाय, त्यामुळे जाम लागले बघा. तो बघा पुढं बडा राखीत चाललाय पवन चक्कीच, त्यामुळे जाम लागलेला आहे. आता आपण लेफ्ट साईडचा पट्टा धरायचा, राईटचा पट्टा वाघाचा आहे, त्या आपला लेफ्टचा पट्टा आहे. चल बाबा दे साईड, चल जाऊ दे. सोमवार आलं की असं जाम लागलेला आहेच बघा सकाळ सकाळ, त्यामुळे लवकर पास करायची ही डायव्हर्शन सगळी. आता आपण नीलमंगल्याच्या अलीकडे आहे, ही पण रोडचं काम चालू असल्यामुळे सगळं ट्रॅफिक लागतंय बघा. चला आपलं राहिले अंतर आता 6 किलोमीटर राहिले. त्याला म्हणलं 3 किलोमीटर राहिले बाबा, आलो तो परत लागलं जाम. आता जायला वसा वसा करत का पोचलोय बरं का इथं. तर तो म्हणला 1 तास लागल, कारण त्याला राग आलाय. काल मी आलो नाही ना खाली कराय, त्यामुळे त्याला राग आलाय. मग आलोय नाश्ता करायला, इथं जवळच आहे गाडा होता असा. मग काय आपण घेतलाय बघा, चित्रांना नाही हो, काही वेगळंच आहे. मसाला राईस आहे आणि डोसा सांगितला, तो बी हाफ आहे याच्याकडं. तर डोशावर लावता नका आणि मग बघू.
भावानो, राईस आणला आणि एक उत्तप्पा चाललाय हाणायचा बघा. क्वालिटी उत्तप्पा केलाय मामाने, चटणी बिटणी टाकून दिल्या बघा, दणका लावलाय उत्तप्पा. करापल्यागत मला वाटलं, पण खाताना टेस्ट लय भारी लागते त्याची. मला वाटलं करापले पहिल्यांदा, पण एक नंबर टेस्ट आहे, कडक. चला लावूया दणका आणि मग खाली करायचं बघू. खाली काय एवढ्या लवकर होणार नाही गाडी बहुतेक, बघू. तो लेट करणार आहे मुद्दाम. फायनली झाले गाडी खाली. खाली करून आता भरायचा जुगाड लावायचा आहे. तर तो पहिलाच पार्टीवाला तापलेला माझ्यावर, कारण लेट झालं. चौथ्या दिवशी माल खाली केलाय, त्यामुळे बोंबाबोंब झाली सगळी. तर आपल्याला त्याला मी सांगितलं पहिला सोमवारी खाली करणार, शुक्रवारी भरली तेव्हा, कारण रविवारी तिथे येऊन अडकणार, त्यापेक्षा म्हटलं सोमवारी खाली करतो. शनिवारी काय आपण खाली करणार नव्हतो, कारण आपल्याला घरी काम होतं. तर आता झाले खाली, आता निघतो, आता भरायचं काहीतरी जुगाड लाव. तर चला भावांनो, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.